नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज जालना मार्केटला होलसेल टमाट्याच्या बाजारामध्ये तुम्ही बघू शकता हराशी टमाटे सुरू आहे. टमाट्याची आजची काय परिस्थिती तेवीस ऑगस्टमध्ये, या व्हिडिओमध्ये आपल्या टमाट्याविषयी सगळी माहिती भेटणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता इथं टमाटे फक्त पूर्ण अख्खे गावरान टमाटे आलेले आहे. सेडीत हराशी टमाटे विकत आहे, तर विचारू त्यांना काय भाव विकायला लागले. तुम्ही बघू शकता क्वालिटी बाजी अशी.
अरे जान दो उनका माल दोनशे पन्नास.
सेट काय काय बोला ना,
पचास रुपए के तीन सौ रुपए कैरेट.
पन्नासपासून तीनशेपर्यंत टमाट्याचे आजचे मार्केट, म्हणजे पन्नास रुपयाला कॅरेटपासून तीनशे रुपये कॅरेट, सुपर माल तीनशे रुपये. तरी आपण इकडे इथे घेतलेले त्यांना विचारूया ना काय कॅरेट घेतलं तर.
एक करो अपना जो बिका डालो, कम बिका कम डालो.
काय कॅरेट घेतलं टमाटर?
दोनशे पन्नास, टू फिफ्टी.
दोनशे पन्नास रुपये का? ठीक आहे, दोनशे पन्नास. तर गावरान मालात जे का वैशाली तुम्ही बघू शकता, सध्या वैशाली कमी आलेलं आहे, आज गावरान आलेलं आहे जास्त. तर गावरान अडीचशे दोनशे रुपये विकायला आलेले आहे. ते इथं भाऊनाच टमाटे आणलेले. कुठालचा भाऊ आपला माल? कुठालचा? बाणेगावचा का? ठीक आहे. किती कॅरेट आणले आज? हां, किती कॅरेट आणले?
पंचवीस पंचवीस पंचवीस
पंचवीस कॅरेट आणले का? ठीक आहे. जालन्यामध्ये लावली का? किती आडतमध्ये लावली होती?
सतरा नंबर.
सतरा मध्ये. बरं, इथं चांगलं टमाटे विकतं भारी एकदम सतरा मन.
हा, एकदम
ठीक आहे, ठीक आहे. अं, कोणता माल होता? वैशाली होता गावरान?
गावरान गावरान.
गावरान का? काय कॅरेट विकला? अडीचशे रुपये कॅरेट. ठीक आहे. अडीचशे टमाटे पुरायला लागले सध्याला ऑगस्ट महिन्यामध्ये.
नाही नाही नाही
मिनिमम काय भाव पाहिजे समजा ऑगस्ट महिन्यामध्ये?
पाचशे
काय कॅरेट?
पाचशे.
पाचशे पाहिजे मिनिमम समजा. ठीक आहे, ठीक आहे. टमाट्यात भाव वाढणं चान्स आहे का मग का नाही? सप्टेंबर महिन्यामध्ये भाव वाढणार का नाही?
नाही नाही,
कसं का नाही वाढणार समजा?
लागवड भरपूर आहे.
लागवड आता नवीन लागवड झालेली आहे का? ठीक आहे. तर पाण्यामुळं काय परिस्थिती सध्याला खराब होतो माल का जास्त यायला लागला?
नाही नाही, करपा आला ना करपा.
करपा का? ठीक आहे. मग समजा जर पहिला लॉट जर संपला, दुसरा लॉट यायला टाईम लागणार ना तरी, तर सप्टेंबर महिना तीनशे चारशे विकन का का नाही विकणार?
हा ते नाही नाही नाही, शक्य नाही. दोनशे दोनशे.
दोनशे अडीचशे समजा. ठीक आहे, ठीक आहे. तर तुम्ही बघू शकता, आपण शेतकऱ्याला विचार दोनशे अडीचशे रुपये विकण्याची शक्यता असते सप्टेंबर महिन्यात असं वाढायला लागलं तर बघूया. तरी पण हे गावरान झाले तर वैशालीचे काय भाव गेले तर फक्त व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा मग.
उसको दो नगद दिया मैंने. करो एक अमित पे करो ढाई सौ रुपये, दो सौ पचास.
शंभर वाले इकडे, शंभर वाले फुकट फुकट.
चार कर दो, पाँच तो यार, वो पाँच ले लो ना यार.
सौ रुपये, सौ रुपये, सौ रुपये.
ये किसकी है थैली?
तर वैशाली पण जे आहे का तीनशे ते चारशे रुपये विकलेला आहे. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, कारण की मलाही बाजारामध्ये आता बाकीचा माल वगैरे खरेदी खरेदी करायचा आहे बाजारामध्ये विकण्यासाठी. तरी आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.